नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. ऑफिशियल साईटवरती पुन्हा एकदा मेसेज आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल, ऑक्टोबरचा हप्ता काही दिवसापूर्वी जमा झालेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा ऑफिशियल साईटवरती नवीन मेसेज आलेला आहे आणि या मेसेजनुसार आता तुमच्या खात्यामध्ये परत पैसे जमा होणार आहेत. आता पुन्हा 2500 रुपये जमा होणार, नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स तुम्हाला मिळणार. सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून देखील ठेवा, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट, पाहूया प्रत्यक्ष ऑफिशियल साईटवरचा मेसेज. तर पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी ऑफिशियल साईट आहे यावरती तुम्हाला हा मेसेज पाहण्यास मिळत आहे. दिनांक 16 ऑक्टोबरचा हा या ठिकाणी तुम्हाला पहा, 16 ऑक्टोबरपासून पुन्हा एकदा पैसे जमा करण्यात येत आहेत. लाभार्थ्यांना सूचना देण्यात आलेली आहे, सूचित करण्यात आलेला आहे, मेसेज आलेला आहे. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी ठीक 4:30 वाजल्यापासून ते 17 ऑक्टोबर 2025 दुपारी 2 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. आता तुम्हाला माहीतच असेल, हा जो मेसेज आहे तो संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना कधी येतो, तर ज्यावेळेस तुम्हाला हप्ता जमा व्हायचा असेल त्यावेळेस हा जो मेसेज आहे तो लाभार्थ्यांना पर्सनली येत नाही, तर मेसेज जो येतो तो साईटवरती येतो, त्यांच्या पोर्टलवरती येतो आणि हाच पोर्टलवर मेसेज आलेला आहे. 16 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरला तुम्हाला या ठिकाणी लाभ वितरित करण्यात येणार आहे, त्यामुळे हे पोर्टल सक्रिय असणार नाही. मग तुम्ही म्हणाल आताच काही दिवसापूर्वी आम्हाला हप्ता आला होता, ऑक्टोबरचा हप्ता जमा झालेला होता, 2500 रुपये दिव्यांग बांधवांना अनुदान शासनाकडून जाहीर करण्यात आलेलं होतं आणि ते अनुदान मिळालं देखील होतं. त्याचबरोबर 1500 रुपये जे इतर लाभार्थी आहेत त्यांना देखील मिळालेलं होतं. आणि मग आता पुन्हा कसं काय मेसेज आलेला, आता पुन्हा एकदा हप्ता वितरण करण्यात येणार आहे. मग हा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरचा ॲडव्हान्स हप्ता आहे का, मग किती हप्ता मिळणार का, दिवाळी बोनस वगैरे आहे, काय आहे हा संपूर्ण प्रकार? तर या ठिकाणी पहा, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी ऑफिशियल पोर्टलवरती हा जो मेसेज आलेला आहे हा मेसेज आहे ऑक्टोबरच्या हप्त्याचाच. नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला ॲडव्हान्स जमा होणार नाही, दिवाळी बोनस वगैरे काहीही जमा होणार नाही, ऑक्टोबरचाच हप्ता तुम्हाला जमा होणार आहे. मग ऑक्टोबरचा हप्ता पुन्हा जमा होणार का, तर नाही. ज्या दिव्यांग बांधवांना 2500 रुपये अनुदान वाढलेलं होतं परंतु प्रत्यक्षात फक्त 1500 रुपये एवढेच अनुदान मिळालं होतं, अशा लाभार्थ्यांना 16 तारखेपासून 16 तारीख दुपारी 4 वाजल्यापासून ते 17 तारीख दुपारी 2 वाजेपर्यंत त्यांचे जे उर्वरित 1000 रुपये आहेत ते आता जमा होणार आहेत. आहे की नाही ही खुशखबर तुमच्यासाठी? पहा, दिवाळी गोड सर्वांची करण्याचा प्रयत्न शासनाच्या माध्यमातून थोड्या का होईना पण प्रमाणात केलेला आहे. हा जो हप्ता आहे ऑक्टोबरचाच हप्ता, उर्वरित हप्ता आहे आणि हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. कालपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज देखील हे पैसे येणार आहेत. लाभार्थ्यांना, जे राहिलेले लाभार्थी आहेत त्यांना पैसे जमा होतील. जिल्हावाईज ही रक्कम जमा होणार आहे. काहींना पैसे आलेले आहेत, जे उरलेले लाभार्थी आहेत त्यांना देखील पैसे जमा होतील. काळजी करू नका, हप्ता तुम्हाला मिळणार आहे. मग आता ज्या लाभार्थ्यांना या महिन्यात ऑक्टोबरचा हप्ता 2500 रुपये जमा झालेला नाही, दिव्यांग लाभार्थ्यांना हा हप्ता जर जमा झाला नाही तर मग पुढच्या हप्त्यामध्ये, नोव्हेंबरच्या हप्त्यामध्ये 5000 रुपये मिळणार का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, बऱ्याच लाभार्थ्यांना रेग्युलर हप्ते मिळत नाहीत, मग त्यांचं जे थकीत अनुदान आहे, जे बाकी अनुदान आहे ते त्यांना एकदा मिळणार का, वन टाईम अमाऊंट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार का, हे सर्व प्रश्न सरकारने क्लिअर केले पाहिजेत. कारण लाभार्थी वारंवार प्रश्न विचारतात. पहा, ते चिंतेत आहेत की आम्हाला या महिन्यापासून पैसे आले नाहीत, त्या महिन्यापासून पैसे आले नाहीत, मागचा हप्ता जमा झाला नाही. तर सरसकट हे वाटप व्हायला पाहिजे, 2500 रुपये सरसकट वाटप व्हायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही जो हप्ता देता तो सर्वांना त्या त्या महिन्याचा हप्ता वेळेवर जमा करायला पाहिजे. आता 6000 रुपये हप्ता वाढ अनुदान वाढी संदर्भात देखील बच्चू कडू यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा आंदोलन उभं केलं जात आहे नागपूर या ठिकाणी 28 ऑक्टोबरला. पाहू आता अनुदान पुन्हा वाढते का काय, या योजनेसंदर्भात पुन्हा एकदा नवीन निर्णय घेतला जातो. सध्या तरी हे ऑक्टोबरचेच पैसे आहेत, उर्वरित 1000 रुपये जे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत शासनाकडून. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या इथून पुढच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना, तुम्ही पहा, कमेंट देखील करायची आहे की मला 1000 रुपये आत्ता आलेले आहेत किंवा अगोदर मला 2500 रुपये आलेले होते, कुणाला आले आहेत त्यांनी कमेंट करायचे आहे आणि ज्यांनी आले नाहीत त्यांनी देखील कमेंट करायचे आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की किती लाभार्थ्यांना पैसे आलेले आहेत आणि किती लाभार्थ्यांना पैसे जमा झालेले नाहीत.